नमस्कार, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. धनगर समाजाला आरक्षण द्यायचंच नव्हतं, केवळ निवडणुकीसाठी गाजर दाखवण्याचंच काम भाजप सरकारनं केलंय असा आरोप आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Dhananjay Munde यांनी सभागृहात केलाय. भाजपच्या मनात असतं तर दोन हजार सोळा मध्येच लोकसभेत तीनशे पंचवीस क्रमांकाचं बिल आलं, त्याचवेळी धनगर आरक्षण मंजूर करून घेतलं असतं, मात्र तसं करण्यात आलं नाही. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न औचित्याच्या मुद्द्याद्वारे Dhananjay Munde यांनी आज सभागृहात उपस्थित केला होता. यावेळी सरकारच्या आश्वासनावर त्यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. काय म्हणाले Dhananjay Munde, पाहूया.
पुन्हा एकदा धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये विधान परिषदेत जो आम्ही ठराव या ठिकाणी प्रस्ताव दिलेला, तो ठराव घेण्याच्या बाबतीत माननीय सभापती महोदयांनी अनुमती द्यावी. आता जरी राज्य सरकारच्या हातात धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षण देता येत नसलं तरी या सभागृहाने एक मताने ठराव करून तो केंद्र सरकारकडे पाठवावा या संबंधीचा ठराव मी स्वतः विधान परिषदेमध्ये दिला. आता अस्तित्वात असणाऱ्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाला धक्का न लागता धनगर समाजाला या राज्यामध्ये अनुसूचित जमातीच्या सर्व सवलती देण्याच्या संदर्भात विधान परिषदेमध्ये ठराव मांडण्याची अनुमती द्यावी आणि सर्व मतांनी तो ठराव एक मतानी हा ठराव पारित करून केंद्र सरकारकडे पाठवावा. खरं तर दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान धनगर समाजाचं आंदोलन बारामतीला होतं. ते आंदोलन सोडताना त्यावेळेसचे तत्कालीन भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती देण्याच्या बाबतीमध्ये घोषणा केली होती, आम्हाला सत्तेत बसवा. धनगर समाजाने यांना सत्तेत बसवलं, पण सत्तेत आल्यानंतर साडेचार वर्षात अनेक शेकडो कॅबिनेट झाल्या, पण एकाही कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती देण्याच्या बाबतीत निर्णय झाला नाही. म्हणून आता धनगर समाजाचा अंत न पाहता विधान परिषदेमध्ये आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी मांडतो, ठराव त्या ठिकाणी मांडतो, एक मताने तो ठराव पारित करावा, ठराव मांडण्याची अनुमती आम्हाला सदनात द्यावी. पण पुन्हा सरकारकडनं या धनगर समाजाला गाजर दाखवायचं काम या ठिकाणी चालू आहे. आताही म्हणतात की टीसचा अहवाल आला त्या टीसचा अहवालाचा अभ्यास करण्यासाठी आम्ही ॲडव्होकेट जनरलकडे त्या ठिकाणी अभ्यासासाठी दिलाय. मला एक लक्षात येत नाही, धनगर मागास आहे का नाही हे अभ्यास टीस करते आणि टीसनं दिलेला अहवाल याचा अभ्यास ॲडव्होकेट जनरल करतात. म्हणजे नेमकं सरकारचं काय चाललंय? तर धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसायचं काम हे सरकार करतंय. म्हणून आम्ही आज विधान परिषदेमध्ये आम्हाला ठराव मांडण्याची अनुमती या ठिकाणी याच अधिवेशनात द्यावी, तारीख आणि वेळ निश्चित करावा आणि हा ठराव या सदनाच्या सर्व एकमताने पारित करून केंद्र सरकारकडे पाठवावा आणि धनगर समाजाला अस्तित्वात असणाऱ्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाला धक्का न लावता अनुसूचित जमातीच्या सवलती देण्यात याव्यात, याबाबत या सभागृहाचं कामकाज या विषयावरती तहकूब झालं.
धनगर आरक्षणाबाबत आमदार रामराव वडकुते, आमदार रामहरी रुपनवर यांनीही हा विषय उचलून धरला होता. त्यावेळी सभागृहात सरकारकडून योग्य तो प्रतिसाद न मिळाल्यामुळे सभागृहात एकच गोंधळ उडाला. धनगर आरक्षण प्रश्नी सभागृहात गोंधळ निर्माण झाल्यामुळे सभागृहाचे कामकाजही सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिवसभरासाठी तहकूब केले. विधिमंडळात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. कालपासून अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. सात दिवस हे अधिवेशन चालणार आहे. लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना विविध मुद्द्यांवरून विरोधक सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न करतायत. अधिवेशनात Dhananjay Munde यांनी धनगर आरक्षणावरून सरकारवर निशाणा साधलाय. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा एच डब्ल्यू मराठी. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.